लोकराज्य News twenty four, नवा शोध नवी बातमी.
कात्रज कोंढवा रोडवर सकाळच्या वेळी गगन उन्नती सोसायटी समोरील महाकाली मंदिराजवळ असणाऱ्या वीस फूट खड्ड्यामध्ये चार मुली पडल्याची घटना सकाळी घडली. यामध्ये तीन मुलींना बाहेर काढण्यात यश आलं असून एका मुलीचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की कात्रज कोंढवा रस्त्याचं काम सुरू असून बऱ्याच ठिकठिकाणी रस्त्याच्या मधोमध खड्डे खांदण्यात आलेत. महाकाली मंदिराजवळ काही लोक तात्पुरत्या स्वरूपात झोपड्या टाकून राहतात. दारोदारी जाऊन गोधड्या शिवणं, घरातील अवजारांना धार लावणं असा त्यांचा फिरता व्यवसाय असून सदर मंदिराच्या शेजारी झोपड्या करून हे लोक वास्तव्य करतात. काही दिवसांपूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे शेजारी असणाऱ्या पाण्याच्या खड्ड्यात येथील झोपडीत राहणाऱ्या महिला आणि मुली नावे मुस्कान शिलावत मयत वयवर्ष सोळा अंदाजे, सरगम शिलावत वयवर्ष पंधरा, सेजल शिलावत वयवर्ष तेरा, झानू शिलावत वयवर्ष पंधरा कपडे धुण्यासाठी गेल्या असता सकाळी अकरा ते साडे अकराच्या सुमारास कपडे धुण्यासाठी गेला असताना त्यांच्यासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यांमध्ये पाय घसरून मुली या पडल्या. याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी अग्निशमन दलाला आणि पोलिसांना दिल्या. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जवानांनी तात्काळ चारही मुलींना बाहेर काढलं, परंतु शेवटी उशिरा हाती आलेल्या मुलीला दवाखान्यात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. सदरील घटनेची माहिती मिळताच अग्निशमन केंद्र पोलीस यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कात्रज कोंढवा रोडवर रस्त्याच्या कामासाठी मोठा खड्डा बऱ्याच दिवसांपासून करून ठेवला होता. तो खड्डा पाण्यानं भरलेला आहे. आज त्या खड्ड्यामध्ये चार निष्पाप मुली पडून एका मुलीचा दुर्दैवी निधन झालाय. तीन मुली उपचार घेऊन सुखरूप घरी आल्या. हलगर्जीपणानं काम करणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि पीडित कुटुंबांना आर्थिक मदत करण्याचं आवाहन माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांनी केलंय. कात्रज कोंढवा रस्त्याचं काम संथगतीनं सुरू असून इस्कॉन चौक येथे भुयारी मार्गाचं काम चालू आहे. तेथे पंधरा ते वीस फूट खड्डा खोदला असून या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचलंय. या खड्ड्यामध्ये परिसरातील चार युवती पाण्यात पडून बुडाल्या असून एक युवती मृत्युमुखी पडली आहे. तरी संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सौ संगीताताई ठोसर माजी नगरसेविका पुणे मनपा यांनी केली आहे. आज सकाळी कात्रज कोंढवा रस्त्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून चार महिला बुडाल्या. तेथेच जवळ असलेल्या टेम्पो चालक राम कुरवा आणि विठ्ठल घवाळी यांनी तत्काळ जीवाची पर्वा न करता यातील तिघींना वाचवले, परंतु एका सोळा वर्षीय मुलीचा मात्र या रस्त्याच्या ठेकेदारांच्या गलथान कारभारामुळे दुर्दैवी मृत्यू झालाय. आज या निष्पाप जीवाचा मृत्यू घेणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे असं श्री सुरेश उर्फ बाळा कवडे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.